नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजे उद्या बँक निफ्टीची मंथली एक्सपायरी आहे आणि त्याच्या निमित्तानं आपण एक स्पेशल लाईव्ह सेशन ठेवणार आहोत आणि हे सेशन असणार आहे सकाळी नऊ वाजल्यापासून. तर आपल्याला आता माहितीच झालेलं आहे की कशा प्रकारे आपण ह्या सेशनमध्ये आपलं टाइम टेबल असतं. तर साधारण सुरुवातीला आपण निफ्टी आणि बँक निफ्टीची जे काही रिव्हि विश्लेषण असेल त्याचं थोडंसं रिव्हिजन करणार आहोत. त्यानंतर एकदा प्री ओपन मार्केट सेटल झालं की मार्केट ओपन होईपर्यंत आपण निफ्टी आणि बँक निफ्टीसाठी Intraday चा Trading प्लॅन बनवणार आहोत आणि एकदा मार्केट चालू झालं की मग आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं लाईव्ह विश्लेषण करणार आहोत. अशा प्रकारे आपली आपलं हे लाईव्ह सेशन असेल आणि शेवटी आपण तुमचे जे काही प्रश्न असतील त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अशा प्रकारे लाईव्ह सेशन असणार आहे आणि ह्या लाईव्ह सेशनची जी लिंक आहे ही सर्व ग्रुपमध्ये आपल्या व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल किंवा आपला फेसबुक ग्रुप आहे तर त्या सर्व ग्रुपमध्ये शेअर केली जाईल. तर आपण सर्वांनी उद्या सकाळी नऊ वाजता हे सेशन अटेंड करण्याचा प्रयत्न करावा. काही कारणाने जर अटेंड करता आलं नाही तर जी लिंक मी शेअर करणार आहे त्या लिंकवर तुम्ही नंतर दिवसभरामध्ये संध्याकाळी केव्हाही रेकॉर्डिंग बघू शकता. तर हे झालं लाईव्ह सेशन विषयी. आता आपण पुन्हा एकदा इंडेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आता इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण आजच्यासाठी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला एक्कावन्न हजार ही इम्पॉर्टंट लेवल सांगितलेली होती, खालच्या बाजूला पन्नास हजार सहाशे ही इम्पॉर्टंट लेवल सांगितली होती आणि मी हे सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं मार्केटमध्ये सेलिंग चालू आहे, फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन होऊन मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. अर्थात मी कालचा व्हिडिओ जर तुम्ही काळजीपूर्वक बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी पुन्हा पुन्हा की किमान दोनदा ते तीनदा सांगितलं होतं की गॅप अप सुद्धा ओपन होऊ शकतं. गॅप अप ओपन होऊन जर वर गेलं तर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते आणि शॉर्ट कव्हरिंगमुळे आपल्याला काय होऊ शकतं, आज म्हणजे पूर्वी म्हणजे शुक्रवारी ज्यांनी ज्यांनी आपल्या पोझिशन पुटच्या मंदीच्या होल्ड करून ठेवल्या त्यांना ट्रॅप केलं जाऊ शकतं. याचं कारण असं आहे की बँक निफ्टीमध्ये आता उद्याच म्हणजे मंगळवारीच मंथली एक्सपायरी आहे, कारण बुधवारी क्रिसमस असल्यामुळे मार्केट बंद असणार आहे, तर त्यामुळे बुधवारची एक्सपायरी मंगळवारीच होणार आहे. तर त्याच्यामुळे एक्सपायरीच्या पूर्वी आपल्याला काय होऊ शकतं, एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि ते आज आपल्याला बघायला मिळालं. आता एक साधी गोष्ट असते की हे प्रॉफिट बुकिंग टिकेल का, म्हणजे गॅप अप ओपन झाल्यावर आपल्याला बऱ्यापैकी काय वाटतं की गॅप अप ओपन झालं की ओपनिंग नंतर एकदा खाली येऊ शकतं आणि मग आपल्याला बाउन्स होईल आणि त्यानंतर मग वर जाईल किंवा खाली येईल, हे आपलं नेहमीचं विश्लेषण असतं. मात्र अशा वेळेला एक गोष्ट म्हणजे आदल्या आधी ज्या ज्या वेळेला आपल्याला मार्केटमध्ये एक मोठं सेलिंग आलेलं आहे आणि खाली क्लोज झालेलं आहे, अशा वेळेला जेव्हा गॅप अप ओपन होतं त्यावेळेला आपल्याला काय करावं लागतं, त्यावेळेला आपल्याला त्याच्यासाठी फिब रिट्रेसमेंट लेवल लावावी लागते. मी इथे fib retracement level high mark करतोय आणि इथे लो मार्क करतोय. तुमच्या लक्षात येईल की बरोबर फिफ्टी पर्सेंटची लेवल जी आहे ती ह्या ठिकाणी आहे. ही जी लेवल आहे ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. ओके, आता ही लेवल कोणती आहे, साधारण एकावन्न हजार शेहेचाळीस सत्तेचाळीस आहे. आपण समजूया एकावन्न हजार पन्नासची लेवल आहे. तुम्ही बघू शकता एकावन्न हजार पन्नासच्या थोडंसं वर ओपन झालं, खाली जायचा प्रयत्न झाला, फिफ्टी पर्सेंट लेवलचा सपोर्ट घेतला गेला आणि आपल्याला हीच कॅन्डल वर जाऊन वरचे दोन्ही टार्गेट एकावन्न हजार शंभर एकावन्न हजार दोनशे आपल्याला ह्याच कॅन्डलनं हिट केली. तर त्यामुळे इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ही जी आपल्याला फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे ह्याच्या वर ओपन झालं आणि ती लेवल तुटत नाहीये तर मग शॉर्ट कव्हरिंग येणार हे नक्की असतं. तर त्यामुळे आपल्याला इथे ही गोष्ट अगदी क्लिअर कट समजली पाहिजे होती की ज्या वेळेला गॅप अप ओपनिंग होतंय, जर ओपनिंग होऊन खाली आलं असतं आणि या फिफ्टी पर्सेंट लेवलच्या खाली आलं असतं तर नॅचरली एकावन्न हजारची लेवल परत तुटली असती आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळालं असतं. मात्र तसं काही झालं नाही, फिफ्टी पर्सेंटच्या वरच टिकल्यामुळे आपल्याला तेजी बघायला मिळाली. आणि तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं, आता हे काढून टाकूया आपण, तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर आपल्याला काय दिसलं की ओपनिंग झाल्यानंतर ही तिन्ही टार्गेट आपल्याला अचीव झालेली दिसली. अगदी एकावन्न हजार चारशेच्या दिशेनं जाताना सुद्धा आपल्याला बघायला मिळालं. साधारणपणे काय होतं की हा जो हाय आहे ह्या दिशेनं आपल्याला जाताना बघायला मिळू शकतं. तर त्या दिशेनं गेलं एकावन्न हजार चारशेच्या आसपास, कारण एकावन्न हजार पाचशेला परत रेझिस्टन्स असणार, तर त्यामुळे तिथे थोडंसं बराच वेळ घुटमळल्यानंतर पुन्हा थोडं प्रॉफिट बुकिंग आलं, एकावन्न हजार शंभरच्या आसपास आलं आणि पुन्हा एकदा आपल्याला तेजी बघायला मिळाली आहे. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण थोडंसं उद्यासाठी आणि उद्याच्या मंथली एक्सपायरीसाठीचं विश्लेषण करणार आहोत. तर आपण काय करूया, ह्या सर्व लेवल आता काढून टाकूया आणि थोडासा हा चार्ट डेली टाइम फ्रेममध्ये कसा दिसतोय बघूया. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की ज्या पद्धतीनं आपल्याला आज गॅप अप ओपनिंग झालं आणि जिथे ओपन झालं साधारण तिथूनच आपल्याला तेजी बघायला मिळाली आहे. आता तसं जर बघायला गेलं तर इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावायचा प्रयत्न केला की हा हाय बनला होता आणि त्यानंतर हा लो बनलाय, तर आपल्याला काय लक्षात येतंय, सध्या आपण ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल, म्हणजे तुम्ही कुठेही फिब रिट्रेसमेंट लेवल लावलीत तर तुम्हाला लक्षात लगेच येतं की कुठे रेझिस्टन्स घेतला जातोय. म्हणजे इथे रेझिस्टन्स घेतला गेलाय कारण ही ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे. एकावन्न हजार तीनशे पन्नासच्या वर जर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, आपल्याला थोडी आणखीन तेजी बघायला मिळू शकते. आणि कुठपर्यंत जाऊ शकतं, एकावन्न हजार आठशे पर्यंत जाऊ शकतं, ह्या लेवलपर्यंत जाऊ शकतं. कारण इथे जर तुम्ही बघितलं तर साधारण ह्या एरियामध्ये गॅप आहे, तर त्यामुळे इथपर्यंत आपल्याला जाताना बघायला मिळू शकतं. म्हणजे अजून साधारणपणे साधारण पाचशे पॉईंट, कारण एकावन्न हजार तीनशेच्या आसपास क्लोजिंग झालंय, आणखीन एक पाचशे पॉईंट वर जाण्याचा स्कोप आहे. अर्थात हे वर जात असताना आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे ओपनिंग होतं म्हणजे आजचा हाय साधारणपणे, त्यानंतर आपल्याला शुक्रवारचा हाय, तर ह्या सर्व लेवल जे आहेत ना ह्या आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहेत आणि त्यानंतर ही लेवल आहे. त्यामुळे आता आपण जर फक्त प्राइस ॲक्शननुसार टार्गेट ठरवायची झाली तर आपल्याला इथून वर जात असताना आजचा हाय हे पहिलं टार्गेट असेल, जर तेजीच होणार असेल तर. त्यानंतर एकावन्न हजार सहाशेच्या आसपास असणारा शुक्रवारचा हाय हे दुसरं टार्गेट असेल आणि एकावन्न हजार आठशेच्या आसपास असणारी ही thirty eight point two percent किंवा गुरुवारचा हाय हे आपल्यासाठी तिसरं टार्गेट असेल. अशा पद्धतीनं आपण प्राइस ॲक्शनचा विचार केला तर बघू शकतो. आता काय झालंय बघा, इथे रेड कॅन्डल बनली होती आणि एकदम स्ट्रॉंग रेड कॅन्डल बनली होती. काय झालं, फिफ्टी पर्सेंटच्या वर ओपन झालं आणि इनसाइड कॅन्डल बनली आहे. आता ह्याचा अर्थ काय आहे, जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि इथून आजचा हाय ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, इथून वर जात असताना पुन्हा एकदा हे टार्गेट बघायला मिळू शकतं. कारण मग इनसाइड कॅन्डलचा जो पॅटर्न आहे त्याचा ब्रेकआउट बघायला मिळेल. आपण काय करू शकतो, हा जो लो बनलाय ह्याच्या थोडंसं खाली म्हणजे एकावन्न हजारच्या आसपास किंवा त्याच्या थोडं खाली आपण स्टॉप लॉस ठेवू शकतो आणि एकावन्न आठशेच्या दिशेनं बँक निफ्टीची किंमत जाताना बघू शकतो. मात्र जर काही कारणानं गॅप डाऊन ओपन झालं आणि पुन्हा आजचा जो लो आहे तो ब्रेक झाला तर काय होईल, इनसाइड कॅन्डलचा आपल्याला खालच्या बाजूने ब्रेकआउट बघायला मिळू शकतं आणि अशा वेळेला वेगानं आपल्याला सेलिंग बघायला मिळेल. कारण आज काय झालंय, आज थोडासा गॅप अप ओपन होऊन लॉंग बिल्डअप झालाय. उद्या जर खाली यायला लागलं तर त्या लॉंग बिल्डअपला काय करावं लागेल, आपल्याला अनवाइंड करावं लागेल आणि त्याच्यामुळे इथनं वेगानं खाली येताना बघायला मिळू शकतं आणि पुन्हा एकदा पन्नास हजार सहाशेच्या आसपास किंमत खाली येताना दिसू शकते. तर हे झालं डेली टाइम फ्रेमवर आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट काय सांगायचा प्रयत्न करतोय. आता आपण काय करूया, उद्यासाठीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर. तर इथे मी काय केलंय, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमसाठी उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला एकावन्न हजार चारशे ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला एकावन्न हजार तीनशे ही सॉरी एकावन्न हजार शंभर ही इम्पॉर्टंट लेवल आहे. या दोघांमध्ये तीनशे पॉईंटचा डिफरन्स आहे. त्यामुळे आपण काय केलंय, साधारणपणे एकावन्न हजार दोनशे सदुसष्टच्या आसपास आपण सेंटर लाईन काढलेली आहे. अडीचशे पेक्षा जास्त जर डिफरन्स असेल तर आपण सेंटर लाईन घेतो. आता क्लोजिंग जे आहे ते तीनशे सतराला झालेलं आहे, म्हणजे साधारणपणे हायच्या आसपास क्लोजिंग झालेलं आहे. मग अशा वेळेला काय होऊ शकतं, फ्लॅट ओपन झालं म्हणजे ह्या एरियात कुठेही ओपन झालं ना तरी आपण त्याला फारसं हे घेणार नाही, म्हणजे गॅप अप किंवा गॅप डाऊन घेणार नाही. म्हणजे साधारण एकावन्न दोनशे पन्नास ते एकावन्न चारशे ह्या एरियात ओपन झालं तर ते फ्लॅटच ओपनिंग असणार आहे. ओपनिंग झाल्यानंतर कोणत्या दिशेला ब्रेकआउट येतो, एकावन्न हजार चारशेच्या दिशेला आला तर एकावन्न हजार पाचशे हे एक रेझिस्टन्स लेवल आहे. त्यामुळे काय होऊ शकतं, पहिल्या फ्लोमध्ये इथपर्यंत जाऊ शकतं, एकावन्न हजार पाचशेला टच करून थोडंसं खाली येऊ शकतं. आणि मग आपल्याला बघावं लागणार आहे की पुन्हा वर जाता आता एकावन्न पाचशे जर वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग वर जाताना एकावन्न हजार सहाशे एकावन्न हजार सातशे ही लेव टार्गेट्स आपल्याला मिळू शकतात. मात्र इथून वर गेलं आणि त्यानंतर खाली आलं, खाली येत असताना पुन्हा एकदा एकावन्न हजार चारशे ब्रेक होऊन खाली यायला लागलं तर मग थोडंसं आपल्याला सावध राहायला लागणार. एकावन्न हजार दोनशे पन्नास दोनशे सदुसष्ट याच्या आसपास ही जी सेंटर लाईन आहे इथपर्यंत खाली येऊ शकतं आणि मग थोडंसं व्होलाटाईल होऊ शकतं, म्हणजे थोडं खाली जायचा प्रयत्न, कारण हा जो वर ओपन झालं आणि एकावन्न पाचशेला जर एकदा टच केलं असेल तर हा जो खालचा भाग आहे म्हणजे एकावन्न हजार शंभर पासून एकावन्न हजार दोनशे पन्नास हा एरिया मग सपोर्ट म्हणून काम करायला लागणार आहे. तर त्याच्यामुळे जर समजा एकदा एकावन्न हजार पाचशेला टच झालं आणि तिथून खाली यायला लागलं तर मग ह्या एरियात काय होऊ शकतं, इथून एकदा येऊन बाउन्स जाऊ शकतो, इथे थोडंसं खाली येऊन मग तिथून बाउन्स येऊ शकतो किंवा मग ह्या लेवलला येऊन इथून बाउन्स येऊ शकतो. तर हा सपोर्ट म्हणून काम करणार आहे खालचा भाग. तर हे आपल्याला आता इथे लक्षात ठेवायला लागेल. मात्र जर समजा आज जसं काही आपल्याला हे नसताना गॅप अप ओपन झालं, उद्या जर गॅप डाऊन ओपन झालं तर काय होईल, मग आता तुम्हाला इथे ना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायला लागणार आहे, म्हणजे इथे सेलिंग झालं होतं, त्यानंतर आता बाउन्स आलाय, परत खाली आलंय आणि परत वर चाललंय. आता इथे डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट येऊ शकतो एकावन्न हजार चारशेच्या वर टिकायला लागल्या तर. एकावन्न हजार चारशेच्या वर टिकायला लागलं तर मग आपल्याला काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट येऊ शकतो आणि साधारण तीनशे पॉईंट वर आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं. कारण एकावन्न हजार शंभरच्या खाली आपल्याला स्टॉप लॉस ठेवायचा आहे, तर एकावन्न हजार शंभर पासून हे तीनशे पॉईंटचं अंतर आहे, तर वर आणखीन तीनशे पॉईंट आपल्याला म्हणजे एकावन्न हजार सातशे जे आपण इथे फायनल टार्गेट दिलेलं आहे तर तिथपर्यंत आपल्याला ह्या डब्ल्यू पॅटर्नच्या ब्रेकआउटमध्ये तेजी होताना बघायला मिळू शकते. आता हे कधी झालं, हे झालं जर आपण एकावन्न हजार चारशेच्या वर टिकायला लागलो तर. पण जर गॅप डाऊन ओपन झालं, इथे कुठेतरी ओपन झालं आणि खाली जायला लागलं आणि खाली येताना एकावन्न हजार शंभर ही लेवल जर ब्रेक झाली तर काय होईल बघा, ही तेजी झाली आहे, त्यानंतर हे सेलिंग झालंय, परत इथपर्यंत तेजी झाली आणि परत खाली यायला लागलं तर इथे एम पॅटर्न सुद्धा बनू शकतो. आणि मग काय होईल, एकावन्न हजार शंभर जर खालच्या दिशेनं ब्रेक व्हायला लागलं तर एम पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि जसं वर तीनशे पॉईंटचं टार्गेट ठेवलं तर खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला तीनशे पॉईंटचं टार्गेट ठेवायला लागू शकतं. आणि मग आपल्याला लक्षात येईल की एकावन्न हजार, पन्नास हजार नऊशे आणि पन्नास हजार आठशे असं तीनशे पॉईंटचं खालच्या बाजूचं टार्गेट आपल्याला येऊ शकतं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला आता बँक निफ्टीमध्ये उद्या एक्सपायरी आहे, एक्सपायरी असल्यामुळे सकाळच्या सत्रात थोडीशी व्होलाटाईल होणार, थोडंसं एकावन्न हजार पाचशेच्या दिशेनं जायची शक्यता आहे, त्यानंतर मग खाली येणार आणि मग आपल्याला त्यानंतर जी काय प्राइस ॲक्शन होईल, त्यामुळे सकाळी सकाळी आपल्याला लगेच मोठं मुवमेंट बघायला मिळेल असं नाही, दोन्ही बाजूनं आपल्याला मुवमेंट मिळू शकते, वर नेलं जाईल, ट्रॅप केलं जाईल, खाली आणलं जाईल, खाली ट्रॅप केलं जाईल, असं आपल्याला सर्व गोष्टी बघायला मिळू शकतात. त्याचं आपण उद्या लाईव्ह विश्लेषण सुद्धा करणार आहोत. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आपल्याला प्राइस ॲक्शन नुसार काय चित्र दिसतंय. आता आपल्याला थोडंसं हे चेक करायचं आहे की डेटा अनालिसिसनुसार आपल्याला बँक निफ्टीमध्ये काय चित्र आहे. तर त्याच्यासाठी मी थोडं डेली टाइम फ्रेममध्ये घेतोय बँक निफ्टीचा चार्ट, झूम लेवल ॲडजस्ट करतोय आणि आपण काय करूया, डेटासाठी ओ I profile on करूया. इथे मी ओ I profile on केलं ऑन केलंय. ओपन इंटरेस्ट आहे चोवीस डिसेंबरची मंथलीच एक्सपायरी असल्यामुळे आता जास्त एक्सपायरी दिसत नाहीत. चोवीस डिसेंबरचीच एक्सपायरी घेऊया आणि अप्लाय करूया. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की हायेस्ट आपल्याला जो वरच्या बाजूला दिसतोय हा त्रेपन्न हजारला आहे, हे खूप लांब आहे. त्रेपन्न हजारचा हा जो कॉलचा ओपन इंटरेस्ट आहे ह्याचा आपल्याला फारशी काही आता किंमत राहिलेली नाही. त्याच्या खालोखाल कुठे आहे, त्याच्या खालोखाल आहे बावन्न हजारला. तर बावन्न हजारचा किंवा त्याच्या खालोखाल असणारा एकावन्न हजार पाचशेचा ह्याला फार महत्व आहे. आता उद्या काय होईल बघा, एकावन्न हजार पाचशेची जी लेवल आहे त्याच्या जवळ आपण आलेलो आहोत. जर समजा त्यामुळे इथे एकदा रेझिस्टन्स घेण्याची शक्यता पण आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. पण आज जसं झालं, उद्या एकावन्न हजार पाचशेच्या वरच ओपन झालं आणि खाली आलंच नाही तर काय होईल, मग ज्यांनी ज्यांनी हे सर्व इथे शॉर्ट पोझिशन बनवून ठेवलेल्या होत्या ह्या सर्वांना काय करायला लागू शकतं, शॉर्ट कव्हरिंग करायला लागू शकतं आणि बावन्न हजारच्या दिशेनं वाटचाल बँक निफ्टीची होऊ शकते. तर त्यामुळे डेटा सुद्धा आपल्याला काय सजेस्ट करतोय, एकावन्न हजार पाचशे नुसतं एकदा किंमत थोडीशी वर गेली तर त्याला महत्व नाहीये, प्रॉपर एकावन्न हजार पाचशेच्या वर टिकलं पाहिजे. जसं आज बघा फिफ्टी पर्सेंटच्या वर ओपनच झालं आणि टिकलं, तसं जर झालं एकावन्न हजार पाचशेच्या तर मग आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकते. खाली ओपन झालं आणि वर जर एकावन्न हजार पाचशेच्या वर जायला लागलं तर मग पहिल्यांदा एकदा रेझिस्टन्स येणार, कारण आज ज्यांनी लॉंगच्या पोझिशन घेतल्या त्यांना माहिती आहे एकावन्न हजार पाचशेला आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय, त्यामुळे आज ज्यांनी लॉंगच्या पोझिशन होल्ड करून ठेवल्या असतील ते एकावन्न हजार पाचशे आल्यानंतर प्रॉफिट बुक करणार आणि त्यामुळे इथे थोडंसं खाली येऊ शकतं. तर ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. खाली येत असताना सपोर्ट कुठे कुठे आहे, डेटा अनालिसिसमध्ये आपल्याला सपोर्ट दिसतो एकावन्न हजारला आणि त्याच्या खाली गेलं तर मग पन्नास हजार पाचशेला. तर सध्या आपल्याला काय आहे, एकावन्न हजारचा सपोर्टच लक्षात घ्यायचा आहे. पन्नास हजार पाचशेचा सुद्धा आपण लक्षात घेऊ शकतो आणि पन्नास हजारचा सुद्धा लक्षात घेऊ शकतो, पण ह्या, मग हे खूप लांब होईल. सध्या आपल्याला काय दिसतंय एकावन्न हजार, इथे बघायला गेलं तर एकावन्न हजारची लेवल जी आहे ती महत्वाची दिसते आणि जोपर्यंत एकावन्न हजारची लेवल खालच्या बाजूने ब्रेक होत नाही एकावन्न हजार सपोर्ट म्हणून काम करणार. आपल्याला काय होतं, खाली जायला लागलं तर इथे बाउन्स येऊ शकतो. एकावन्न हजारच्या खाली टिकायला लागलं तर मग लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं. ज्या ज्या लोकांनी इथे ह्या एरियामध्ये जर तुम्ही बघितलं तर ज्या काय लॉंग पोझिशन क्रिएट केलेल्या आहेत त्या सगळ्यांना लॉसेस व्हायला लागू शकतात किंवा त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागू शकतं आणि त्यामुळे इथून खाली जर टिकलं तर मग आपल्याला आणखीन एकदा सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे थोडंसं आपल्याला दोन्ही बाजूला मुवमेंट होण्याची शक्यता आहे. वरच्या बाजूला एकावन्न हजार पाचशे रेझिस्टन्स आहे, तिथून खाली आलं की एकावन्न हजार हा सपोर्ट आहे, तर असं मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. अर्थात उद्या ओपनिंग नंतर आपण याचं अगदी व्यवस्थित विश्लेषण करणारच आहोत. आता बघूया आजच्या दिवसात कशा प्रकारच्या पोझिशन बनल्या आहेत, तर ते थोडंसं आपल्याला चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये लक्षात येईल. आजच्या दिवसात जर तुम्ही बघितलं तर नॅचरली गॅप अप ओपन होऊन वर चाललंय, म्हणजे तुमच्या काय लक्षात येईल, तुमच्या लक्षात येईल की इथे आज लॉंग पोझिशन जास्त बनलेल्या दिसत आहेत, बरोबर. ह्या एवढ्या एरियामध्ये लॉंग पोझिशन बनल्या आहेत आणि ह्या एवढ्या एरियामध्ये ह्या शॉर्ट पोझिशन बनल्या आहेत. तर शॉर्ट पोझिशन थोड्याशा कमी दिसत आहेत, लॉंग पोझिशन थोड्याशा जास्त दिसत आहेत. पण हे लॉंग पोझिशन आहे, थोडंसं आणखीन वर जायला लागलं तर आज सुद्धा बनलेल्या ह्या ज्या शॉर्ट पोझिशन आहेत ह्या शॉर्ट पोझिशन काय होऊ शकतात, जर वर टिकायला लागलं एकावन्न हजार पाचशेच्या वर जायला लागलं तर ह्या सगळ्यांना लॉसेस व्हायला लागणार. तर त्यामुळे काय होऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंग होताना आपल्याला बघायला मिळू शकते आणि मग बावन्न हजारच्या दिशेनं वाटचाल बँक निफ्टीची होऊ शकते. नाही झालं तर मग दोन्ही बाजूला समसमानच गोष्टी आहेत, त्यामुळे थोडं वर गेलं, थोडी मगाशी जसं दाखवलं तशा गोष्टी होऊ शकतात.
इकडे जर चित्र बघितलं तर काय दिसतंय, इथे शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतंय. आज गॅप अप ओपन झाल्यामुळे ह्या भागात शॉर्ट कव्हरिंग झालंय आणि वरच्या बाजूला थोडंसं मिक्स दिसतंय डेटा. वरच्या बाजूचा डेटा लॉंग अनवाइंडिंग पण दिसतंय, थोडं शॉर्ट कव्हरिंग पण दिसतंय, कारण खूप वर ज्यांनी कॉल आणि पुट सेल केले होते त्यांनी त्या बाजूनं त्या पोझिशन आज थोडंसं गॅप अप ओपन झाल्यामुळे स्क्वेअर ऑफ केलेले आहेत. तर हे झालं बँक निफ्टीचं उद्याच्या मंथली एक्सपायरीसाठीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि निफ्टीचं उद्यासाठीचं विश्लेषण बघायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन करतोय. <coughs> निफ्टी फिफ्टीमध्ये सुद्धा गॅप अप ओपन झालं. ओपनिंग नंतर गॅप अप झाल्यामुळे सेलिंग होईना. जेव्हा असं बराच काळ सेलिंग होत नाही त्यावेळेला आपल्याला एक लक्षात ठेवायचं असतं की आधी सेलिंग भरपूर झालेलं होतं, गॅप अप ओपन झालंय आणि सेल होत नाहीये, तर एक बाउन्स येणार. आणि हा बाउन्स काय येतो, ज्यांनी ज्यांनी शॉर्ट केलेलं होतं ते ओपन गॅप अप झाल्यावर सुद्धा वाट बघत राहिलेले असतात की कधी आपल्याला खाली येईल आणि आहे ते आपल्याला प्रॉफिट बुक करता येईल किंवा ह्यातनं बाहेर पडता येईल, पण ते ट्रॅप झालेत. बराच वेळ जेव्हा खाली येत नाही तेव्हा त्यांचा पेशन्स संपायला लागतो, कारण आता ह्याची सुद्धा एक्सपायरी जवळ आलेली आहे. त्यामुळे आपल्याला ही तेजी बघायला मिळाली आणि ही शॉर्ट कव्हरिंगची तेजी होती. एकदा आपल्याला साधारण बावीस सॉरी तेवीस हजार आठशे पंच्याहत्तरच्या आसपास किंमत गेल्यानंतर हे जे आपल्याला सेलिंग आलं हे काय झालं होतं, शॉर्ट कव्हरिंगमुळे वर आलं होतं, पण हे नंतर हे सेलिंगमुळे खाली आलं, पण हे खूप खाली येऊ शकलं नाही आणि पुन्हा आपल्याला वर जाताना बघायला मिळालं. तर त्यामुळे आपल्याला शॉर्ट सेलर ट्रॅप झालेले इथे दिसत आहेत. बाकी एम आणि डब्ल्यू पॅटर्न जसे मी बँक निफ्टीमध्ये सांगितले तसे इथे सुद्धा लक्षात आपल्याला येऊ शकतात. आता आपण उद्यासाठीचं विश्लेषण करूया. तेवीस हजार सातशे पंच्याहत्तर उद्यासाठीची वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, तेवीस हजार सहाशे पन्नास खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. शंभर पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे साधारण तेवीस हजार सातशे नऊच्या आसपास आपण सेंटर लाईन काढलेली आहे. ह्या एरियात ओपन झालं तेवीस हजार सातशे पासून सातशे पंच्याहत्तर पर्यंत आणि जर वर जायला लागलं सातशे पंच्याहत्तर ब्रेक केलं तर काय होऊ शकतं, मग आपल्याला वर जात असताना तेवीस हजार आठशे पंचवीस आणि तेवीस हजार आठशे पंच्याहत्तर ह्या लेवल तरी बघायला मिळू शकतात. तेवीस हजार आठशे पंच्याहत्तरच्या आसपास इथे रेझिस्टन्स घेतलेला असल्यामुळे या ठिकाणी रेझिस्टन्स घेऊन खाली आलेलं असल्यामुळे इथून परत वर जाताना सुद्धा थोडासा प्रॉफिट बुकिंग इथे येऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला ते पण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं तेवीस आठशे पंच्याहत्तर पुन्हा ब्रेक झालं तर मग तेवीस हजार नऊशे पंचवीस ची लेवल आपल्याला बघायला मिळू शकते. अगदी तेवीस नऊशे पन्नास पर्यंत सुद्धा निफ्टी जाऊ शकतो. तर हे झालं डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आला तर. एम पॅटर्नचा ब्रेकआउट आला तर त्यासाठी इथे ओपन होऊन खाली यायला लागलं तर आपल्याला लक्षात ठेवायचं की पहिल्यांदा सपोर्ट घेतला जाणार. ह्या एरियात कुठेही ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर एकदा ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जाणार, कारण हा सपोर्टचा एरिया आहे. ओके, एक बाउन्स येईल आणि त्यानंतर जर पुन्हा खाली जायला लागलं आणि तेवीस सहाशे पन्नास ही लेवल ब्रेक केली तर मग तेवीस हजार सहाशे, तेवीस हजार पाचशे पन्नास आणि तेवीस हजार पाचशे ह्या लेवल अगदी वेगानं येताना बघायला मिळू शकतात, कारण मग एम पॅटर्नचा ब्रेकआउट होताना आपल्याला दिसू शकतो. तर त्याच पद्धतीनं आपल्याला विश्लेषण करायचं आहे ज्या पद्धतीनं बँक निफ्टीचं केलेलं आहे. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ती डेली टाइम फ्रेम करूया. त्यानंतर आपण ह्या आठवड्यात जे स्टॉकवर लक्ष ठेवलेलं आहे असे स्टॉक आता एक एक बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे डॉक्टर रेड्डीज. डॉक्टर रेड्डीज या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसत होतं की ब्रेकआउट येण्याची शक्यता दिसत होती. तर त्या पद्धतीनं आपण वर जातोय. इथे टच केल्यानंतर एकदा थोडं प्रॉफिट बुकिंग येणं अपेक्षितच होतं. त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, मग आता जो हा हाय बनलाय हा हाय जर पुन्हा ब्रेकआउट व्हायला लागला तर मग आपल्याला वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. अन्यथा जर समजा आजचा लो जो आहे तो पुन्हा ब्रेक होत असेल तर मग थोडंसं सेलिंग एकदा येऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला साधारणपणे ह्या लेवलच्या आसपास तेराशे पर्यंत किंमत खाली येताना मग बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आता आपल्याला थोडंसं इनसाइड कॅन्डल बनलेली आहे. हाय ब्रेक झाला तर वरच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट येईल, लो ब्रेक झाला तर खालच्या दिशेनं आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. इनसाइड कॅन्डल आपल्याला डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज या स्टॉकमध्ये बघायला मिळाली आहे. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि पुढचा जो आपला स्टॉक आहे त्याचं नाव आहे the Ramco cement limited. Ramco cement लिमिटेडमध्ये मी तुम्हाला ह्या आठवड्यासाठी विश्लेषण करताना सांगितलं होतं इथे आपल्याला एम पॅटर्न बनतोय, बरोबर. तर त्यामुळे ही लेवल जी होती नऊशे पंच्याऐंशी ही खालच्या दिशेनं ब्रेक करणं आवश्यक होतं. मात्र तुम्ही जर बघितलं तर आपल्याला शुक्रवारचा जो लो होता तो थोडा खाली होता, तो काही ब्रेक झाला नाही. वर ओपन झालं, ओपन इक्वल टू लो सारखंच झालं आणि एक बाउन्स बघायला मिळाला, म्हणजे एक इनसाइड कॅन्डल झाली आहे. आता आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, हा हाय आणि हा लो लक्षात ठेवायचा आहे. हा हाय जर ब्रेक झाला तर इनसाइड कॅन्डलचा हाय ब्रेक झाल्यामुळे आपल्याला हा ब्रेकआउट मिळेल आणि आपण काय होऊ शकतो, एक हजार वीस, एक हजार तीस ही लेवल्स आपल्याला आणि अगदी एक हजार चाळीस या लेवल येताना आपल्याला बघायला मिळू शकतात आणि पुन्हा एकदा आपल्याला वरच्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. मात्र जर काही कारणाने नऊशे पंच्याऐंशी हा लो जर तुटला तर मात्र सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, कारण एम पॅटर्नचा मग ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळेल. तर त्यामुळे रॅमको सिमेंटमध्ये आता कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतोय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे बलरामपूर चिनी. बलरामपूर चिनीमध्ये आपल्याला एम पॅटर्न बनलेला दिसत होता आणि त्याचं ब्रेकआउट आलं होतं. आज आणखीन खालचं टार्गेट आपल्याला बघायला मिळालं. तर इथे एम पॅटर्नचा ब्रेकआउट झालेला होता.
खाली आलेलं होतं. आज सुद्धा आपल्याला थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि आणखीन खाली गेलं. आपण इथे ऑलरेडी सांगितलेलंच आहे की इथून खाली जात राहिलं आणि रोज आदल्या दिवशीचा लो तोडत राहिलं तर मग पाचशे पाच रुपयाचं पहिलं टार्गेट आहे आणि साधारण चारशे चौऱ्याण्णव रुपयाच्या आसपासचं दुसरं टार्गेट आहे. तर ही टार्गेट्स आपल्याला बलरामपूर चिनी मिल्स लिमिटेड या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. तर आपण आता पुढे जाणार आहे आणि शेवटचा आपला स्टॉक बघणार आहे. या स्टॉकचं नाव आहे Torrent Power Limited. Torrent Power लिमिटेडमध्ये सुद्धा काय झालं होतं, आपल्याला एम पॅटर्नचा ब्रेकआउट बघायला मिळाला होता. मात्र ब्रेकआउट नंतर बऱ्याच वेळेला काय होतं की एकदा ब्रेकआउट दिला की पुन्हा लेवल टेस्ट करायला वर येऊ शकतं. त्या पद्धतीने इथे इनसाइड कॅन्डल बनलेली आहे. ह्या इनसाइड कॅन्डलचा आता आपल्याला चांगलाच लक्षात आलंय. जर हाय ब्रेक झाला तर वरच्या दिशेनं आपल्याला टार्गेट्स येऊ शकतात, लो ब्रेक झाला तर मग खालच्या दिशेनं आपल्याला टार्गेट्स येऊ शकतात. तर ह्या पद्धतीनं आपल्याला टोरंट पॉवर लिमिटेड ह्या स्टॉकवर सुद्धा ह्या आठवड्यात लक्ष ठेवायचं आहे. तर हे झाले इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. तर हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? आजचं हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करू शकता. आणि कसं वाटलं, तुमचे काही प्रश्न असतील तर काही सूचना असतील तर त्या अवश्य विचारू शकता. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा. तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. तसंच हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.